संविधानाबरोबर मतदाराचे महत्त्व कमी करण्याचा भाजपच्या राज्यकर्त्यांचा डाव, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अभ्यास करून संविधान मसुदा तयार केला व तो मसुदा 26 नोव्हेंबर 1949ला राष्ट्रपतीकडे सादर केला. तोच दिवस म्हणजे संविधान दिन होय. या आजच्या दिवशी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व 26/11 या संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या वेळेला माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी प्रसारमाध्यमासमोर माहिती दिली की या आजच्या दिवशी म्हणजेच 26/11/1949ला रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष व देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधान मसुदा सादर केला व 26 जानेवारी 1950ला त्याची अंमलबजावणी झाली. हा दिवस देशातील काही संघटकांना, विशिष्ट काही समाजातील व्यक्तींना व विशेष करून जातीवादी भारतीय जनता पार्टीला एका मागासवर्गीय समाजातील व्यक्तीने ही घटना लिहिली हे मान्यच नाही व काही पक्षातील लोकांना या संविधान दिनाचे महत्त्व कमी करण्यासाठी व देशातील वेगवेगळ्या ठिकाणी झालेले बॉम्बस्फोटातील काही लोकांना वाचवण्यासाठी ATS अधिकारी हेमंत करकरे यांना मारण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार त्या वेळेचे अध्यक्ष अजित डोवाल यांच्या माध्यमातून 26/11/2008ला मुंबईवर संविधाना दिवशीच मुंबईवर दहशतवादी हल्ला घडवून आणला व त्यात ते यशस्वी झाले. महाराष्ट्रातील विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये आपल्या पवित्र मताचा हक्क मतदाराने बजावला, परंतु तो मतदानाचा बजावलेला हक्क EVM मशीनच्या माध्यमातून दुसऱ्याला गेला. यावरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील सर्व नागरिकांना दिलेल्या मतदानाचा हक्क काढून घेण्याचे षडयंत्र सध्याचे भाजपचे कार्यकर्ते करीत आहेत, हे दुर्दैव बाब आहे. यामुळे आपला देश परत एकदा गुलामगिरीत जाईल व गोरगरीब, पीडित, वंचित, शोषित, दलित, आदिवासी, भटक्या विभक्ती जाती जमाती, मागासवर्गीय नागरिकांना एका धोक्याची घंटा राहील, अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली. या वेळेला सर्वांनी घोषणा देऊन बाबासाहेबांनी दिलेल्या पवित्र मताचा अधिकार वाचवण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आणि इथून पुढे बॅलेट पेपरवरच मतदान करायचे अशी शपथ घेतली.
आज 26 नोव्हेंबर, या 26 नोव्हेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अभ्यास करून एक मसुदा लिहिला आणि तो मसुदा राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सादर केला. त्यालाच आज संविधान दिन असं म्हणतात. या संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तसेच याच 26/11/2000 8 रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आमचे पोलीस अधिकारी शहीद झालते त्यांनाही माझं विनम्र अभिवादन. आजच्या या 26/11/2000 आजच्या 24 रोजी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. तसेच शहीदांच्याही फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. आजचा दिवस म्हणजे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान सादर केलं आणि 26 जानेवारी 1950ला हे संविधान दिन प्रत्यक्षात अंमलबजावणी त्याची झाली, म्हणजेच प्रजासत्ताक दिन होय. या 26/11चं महत्त्व ह्या दोन्ही गोष्टीला आहे की एक संविधान दिन आणि 26/11/2008 रोजी या देशावरती मुंबईवरती दहशतवाद्याची हल्ला झाला. हा दहशतवादी हल्ला त्याच दिवशी का करण्यात आला? कारण हेच बाबासाहेबांचं महत्त्व ह्या जगाला आणि देशाला माहिती होतं. म्हणून 26/11चं संविधान दिन हे दिवस महत्त्व कमी करण्यासाठी त्याच दिवशी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचे त्यावेळचे अध्यक्ष अजित डोवाल यांच्या माध्यमातून पाकिस्तानाच्या काही दहशतवाद्यांना खडानखाडा मुंबईतली माहिती देऊन त्या दिवशी मुंबईतील या मुंबईवर दहशतवादी हल्ला करण्यात आला. म्हणजेच या काही विशिष्ट समाजाला, विशिष्ट जातीला आणि विशिष्ट पक्षाला हे मान्यच नाही की एका दलित मागासवर्गीय व्यक्तीने हे भारताला दिलेलं संविधान लिहावं आणि त्याचं महत्त्व खूप वाढावं, म्हणून हे महत्त्व कमी करण्यासाठी 26/11/2008 रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला केला. याचं एकमेव कारण म्हणजे हा याचं बाबासाहेबांचं महत्त्व कमी करण्यासाठी. तसेच ह्या बाबासाहेबांचं महत्त्व, या बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक गरीब, अतिश्रीमंत, झोपडीत राहणारा, मागासवर्गीय, दलित, उच्चवर्गीय सर्व घटकांना एक मतदानाचा अधिकार दिला आहे. या मतदानाचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे आत्ताच्या झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकामध्ये या ज्या पद्धतीने EVM मशीनमधून ज्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क दिला आहे त्यांचाच मतदानाचा हक्क ह्या EVMच्या मशीनद्वारे हे काही विशिष्ट समाजातील विशिष्ट पक्षाचे, विशेष करून भारतीय जनता पार्टीचे लोक हे दिलेला बाबासाहेबांचा अधिकार, या मतदानाचा अधिकार काढून घेतलेला आहे. तमाम या भारतीय जनता किंवा या महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की भविष्य काळामध्ये ह्या मतदानाचा, बाबासाहेबांनी दिलेल्या मतदानाचाही अधिकार हे लोक काढून घेतील. त्यामुळे आपण भविष्य काळामध्ये येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत आणि भविष्य काळामध्ये हे संविधान टिकायचं असेल किंवा लोकशाही टिकायची असेल तर या रस्त्यावर उतरून या येणाऱ्या भविष्यकाळाच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजे, तरच आपली लोकशाही ह्या देशात जिवंत राहील.